नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज christmasspecial recipe तुम्हाला दाखवणार आहे. रोझ cookies केरळमधील ट्रेडिशनल पदार्थ आहे. हा तिकडे सणामध्ये केला जातो. क्रिसमसमध्ये सुद्धा हा पदार्थ आवडीने केला जातो. माझी रेसिपी तुम्ही जर पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण पहिल्यांदा रेसिपीला सुरुवात करूया. रोझ cookies बनवण्यासाठी मी इथे एक अंड फोडून घेते एका बाउलमध्ये. हे अंड पहिल्यांदा मी फेटून घेते. त्यानंतर यामध्ये आपण एक बाउल मैदा घेणार आहोत चाळून. यामध्येच मी या मैद्यामध्येच पाव वाटी पिठी साखर घालते. त्यासोबतच पाव वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेते. आता हे आपण सगळं चाळून घेऊयात या बाउलमध्येच. आपण हे सर्व चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी एक चमचाभर तेल घालते. त्यासोबतच मी इथे एक चमचाभर पांढरे तीळ आणि चवीनुसार थोडंसं मी मीठ घालते, 1 ते 2 चिमूटभर. आणि पांढऱ्या तिळाच्या ऐवजी तुम्ही काळे तीळही वापरू शकता. आता यामध्ये थोडं थोडंसं दूध घालत आपण हे बॅटर बनवून घेणार आहोत. आणि इथे 1-2 थेंब मी इथे व्हॅनिला इसेन्सचे घालून घेते.
फक्त 1 ते 2 थेंब फक्त आपण हे घालणार आहोत. आणि इथे मी 1 ग्लासला थोडंसं कमी असं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपण ह्यामध्ये थोडं थोडं घालून हे बॅटर बनवून घेऊयात. आधी थोडंसं दूध घालायचं. हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, एकदम सॉफ्ट असा हा बॅटर झाला पाहिजे. दूध तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त आवश्यकता लागली दुधाची तर तुम्ही आणखी दूध यामध्ये ॲड करू शकता. मी आता सध्या 1 ग्लास पूर्ण घातलेला आहे दूध यामध्ये. rosecookies हा साऊथ इंडियनचा पारंपरिक पदार्थ आहे. त्यांच्या इकडे सणाला हा पदार्थ बनवला जातो. आपल्याला ह्यामध्ये आणखी थोडंसं दूध ॲड करावं लागेल. 1 ग्लास मी दूध ऑलरेडी घातलेलं आहे, तरीसुद्धा मला बॅटर घट्ट वाटते जरासं, त्यामुळे मी आणखी थोडंसं दूध यामध्ये ॲड करते.
तुम्ही साखरेचे प्रमाण यामध्ये कमी जास्त करू शकता, पण ह्या रोज cookies आहेत ना, या जास्त गोड नाही करायच्या, कमी गोडच ठेवायच्या, त्यामुळे याची टेस्ट एकदम अफलातून लागते. आपलं हे बॅटर बनवून झालेलं आहे. तरी बॅटर बरोबर आहे की नाही ते कसं चेक करायचं ते तुम्हाला मी दाखवते. एक चमचा घेऊन तो यामध्ये असा बुडवून घ्यायचा आणि हे बॅटर असं चमच्याला दिसलं पाहिजे, असं पटापट खाली असं सरकलं पाहिजे आणि चमचा कोट झाला पाहिजे बॅटरने. हे पहा, इथे हा चमचा त्या बॅटरने कोट झालेला दिसतोय, म्हणजे आपलं हे बॅटर एकदम व्यवस्थित झालेलं आहे. चला तर मग आपण cookies तळायला घेऊयात. मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे cookies फ्राय करण्यासाठी. रोज cookies बनवण्यासाठी असा मोल्ड मिळतो मार्केटमध्ये, तो मी याच्यासाठी वापरणार आहे. हा साचा कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला मिळेल किंवा ॲमेझॉनवरती सुद्धा तुम्हाला हा मिळून जाईल. मी हाय फ्लेमवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. हा मोल्ड आपण गरम तेलामध्ये बुडवत ठेवणार आहोत. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. हा मोल्ड आपण तेलामध्ये डीप करून घेतला आहे. आता हा मोल्ड आपण या बॅटरमध्ये बुडवणार आहोत, डीप करणार. डीप करून झालं की आपण हा तेलामध्ये असा धरायचा, पूर्ण कढईला खालीपर्यंत टेकवायचा नाही.
असं हे तेलामध्ये आपण डीप केल्यावरती असं हलवत राहायचं आहे, पण कढईच्या तळाशी हे न्यायचं नाही, वरचेवरच हे असं धरायचं आहे आणि थोडं थोडंसं असं हलवत राहायचं आहे. ते आपल्या आपच सुटतं. मग गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळायचं आहे cookies. अशा प्रकारे मी सर्व cookies आपल्या फ्राय करून घेते. असं हे वरच्यावरच पकडायचं आहे, कढईला टेकवायचं नाही खाली, आणि असं थोडं थोडंसं हलवत राहायचं आहे. बुडबुडे वरचे गेले की ती आपल्या आपच ती cookies आपली मोल्डला सोडते. ही दोन्ही साईडने आपली गोल्डन ब्राऊन व्हायला पाहिजे कुकी.
हे आपले cookies फ्राय करून झालेले आहे. हे पहा, रंग किती छान दिसतोय, गोल्डन ब्राऊन. इथे आपल्या सर्व रोज cookies खाण्यासाठी तयार आहेत. या पहा किती मस्त एकदम क्रिस्पी अशा झालेल्या आहेत. हे बघा, तोडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, एकदम क्रिस्पी अशा मस्त झालेल्या आहेत. माझी रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत, खुसखुशीत आणि खमंग रेसिपींसोबत. धन्यवाद.